सध्या सोशल मीडियावर एका बंगाल टायगरचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे, ज्यात वाघ अत्यंत ऐटीत रस्ता ओलांडताना दिसत आहे. हा चौतीस सेकंदाचा व्हिडिओ पाहून अनेकांची बोलती बंद झाली आहे. जंगल सफारीत हजारो रुपये खर्च करूनही अनेकांना वाघाचं दर्शन होत नाही, पण काही नशीबवान लोकांना रस्त्याने जाताना हे दुर्मिळ दृश्य पाहायला मिळालं. व्हिडिओमध्ये एक हष्टपुष्ट नर बंगाल वाघ अगदी निवांतपणे रस्ता ओलांडत असताना दिसतो. रस्त्यावर वाहतूक सुरू असताना काही बाईक स्वारांची नजर वाघावर पडते. त्यांनी लगेच हा क्षण कॅमेऱ्यात कैद करण्यास सुरुवात केली. वाघ रस्ता ओलांडत असताना व्हिडिओ शूट करणाऱ्या व्यक्तीचा साथीदार त्याला पुढे जाण्यास सांगतो. पण ट्विस्ट, वाघाची नजर जशी त्यांच्यावर पडते तसा तो वळून त्यांच्या दिशेने पाहतो आणि दात दाखवून इशारा करतो की दूर राहा. वाघाचा हा रौब पाहून व्हिडिओ बनवणाऱ्यांची दातखिळी बसते आणि कोणीही पुढे जाण्याची हिंमत करत नाही. शेवटी हा जंगलाचा राजा पूर्ण ऐटीत रस्ता ओलांडतो आणि जंगलात अदृश्य होतो. वाघाचा हा व्हिडिओ पाहून सोशल मीडियावर लोक आश्चर्य व्यक्त करत आहेत. वाघाचा नैसर्गिक रौब आणि त्यांची दहशत या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे.